श्री साईनाथ सोशल फाऊंडेशनच्या वतीनं श्री राजेश दत्तात्रय जाधव, पत्रकार, दैनिक ललकार, अध्यक्ष, श्री साईनाथ सोशल फाउंडेशन. संस्थेचे नाव श्री साईनाथ सोशल फाउंडेशनच्या उल्लेखनीय कामगिरी. संस्थेची सामाजिक कार्य: विटा येथील नगरपालिकेच्या एकोणीस शाळांना स्मार्ट टीव्ही भेट दिली. औंध, तालुका सातारा येथील आश्रमशाळेत स्मार्ट टीव्ही भेट दिला. संस्थेमार्फत मोही, तालुका खानापूर येथील वृद्धाश्रम इथं स्मार्ट टीव्ही भेट दिला. तसेच दरवर्षी किराणा माल भेट स्वरूपात देण्यात येतो. विटा येथील विजयमाला पतंगराव कदम प्रशालेला स्मार्ट टीव्ही भेट दिला. संस्थेमार्फत प्रत्येक दिवाळीला अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांना व गरजू लोकांना फराळ वाटप करण्यात येतो. जागतिक महिला दिनी संस्थेमार्फत विटा नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचाऱ्यांना साडी भेट देण्यात येते. अनेक गरजू लोकांना संस्थेमार्फत हॉस्पिटलसाठी मदत केली जाते. त्याचबरोबर स्वतःचे श्रीराम भजनी ग्रुप आहे. यामध्ये ज्येष्ठ महिला, पुरुष, वारकरी संप्रदायाचे माऊली आहेत. सदर ग्रुप सोळा ते वीस जणांचा आहे. भजनी मंडळाचे स्वतःचे साहित्य, साऊंड सिस्टीम आहे. गेली बावीस ते तेवीस वर्ष दिंडीत जाणारा वारकरी संप्रदाय ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून हरिभक्तचे नामस्मरण, अध्यात्मक जागरूक राहते, हाच उद्देश आहे. आज पत्रकार राजेश जाधव यांचे वडील ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी दत्तात्रय अण्णाजी जाधव हे एकोणीसशे सत्तर ते दोन हजार एक पत्रकारिता केली. त्यावेळी खानापूर, आटपाडी, कडेगाव या भागात एकमेव नावलौकिक असलेले, सर्वांच्या बरोबर एकनिष्ठ असे पत्रकार म्हणून परिचित होते. त्यांच्या पश्चात श्री राजेश दत्तात्रय जाधव यांनी पत्रकारितेची जबाबदारी घेतली व चोवीस वर्ष पत्रकारिता केली. ही वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्यांच्या बरोबर राहून आपला ठसा उमटवला.